या बातमीचे प्रायोजक आहेत डी व्ही पी मार्ट. दहा हजार प्रोडक्टवर अमेझिंग ऑफर आणि big discount. D V P Mart, hotel Vitthal Kamat शेजारी, कॉलेज रोड, पंढरपूर.
न भूतो न भविष्य. आपल्याला मैदानाची कल्पना आहेच. आम्हाला आता असं वाटलं मैदान कमी पडते की काय, इतकं भव्य मैदान असून सुद्धा आमच्यापुढे चिंता अशी आहे की मैदान कमी पडेल की काय, कारण शिवसेना पक्षप्रमुख आता अलीकडे अयोध्येत जाऊन आले, राज्याच्या बाहेर अयोध्येमध्ये, तिथेही त्यांचं लोकांनी स्थानिक प्रचंड स्वागत केलं आणि अख्ख्या देशात त्याची दखल घेतली गेली, जगात दखल घेतली गेली. अयोध्येनंतरचा उद्धवजींचा हा पहिला दौरा महाराष्ट्रातलं प्रमुख तीर्थस्थान, महाराष्ट्राचं दैवत पंढरपूर इथे करण्यामागची योजना तीच आहे की शिवसेनेच्या राजकारणाला कायम एक धार्मिक अधिष्ठान प्राप्त झालेलं आहे, आशीर्वाद प्राप्त झालेले आहेत आणि सुरुवात पंढरपुरापासून करावी, विठू माऊलीच्या दर्शनाला करावी, अशा प्रकारे एक भूमिका अयोध्येमध्येच ठरली होती. तर ते सभेला येतीलच. त्याचबरोबर जशी शरयूच्या तीरावरती एक ऐतिहासिक भव्य आरती झाली, तशा एका आरतीचं आयोजनसुद्धा चंद्रभागेच्या तीरावर करता येईल का, ती तयारी आम्ही पाहत होतो. ती सुद्धा एक मोठा कार्यक्रम आहे, सोहळा आहे आणि त्या सोहळ्याला राज्यभरातल्या अनेक साधू संत महंत हे उपस्थित राहतील. संकल्प आमचे खूप आहेत, त्यातला मुख्य संकल्प जो आहे तो अयोध्येतल्या राम मंदिराचा तर आहेच, पण महाराष्ट्राच्या राजकारणातून सुद्धा क्रांती करून या राज्यामध्ये रामराज्य यावं, शिवशाही यावी, हा सुद्धा संकल्प घेऊन आम्ही पंढरपूरला आलेलो आहोत.